नंदुरबार जिल्हा वनहक्क कर्मचारी अठरा फेब्रुवारीपासून बेमुदत कामबंद आंदोलनात सहभागी होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नऊ ते दहा हजार वन दावे व तीनशे तीस सामूहिक वनहक्क व्यवस्थापन आराखड्याचं कामकाज रखडण्याची शक्यता आहे. केंद्र शासनाच्या वनहक्क कायदा अंमलबजावणीसाठी महाराष्ट्रात आदिवासी विकास विभागामार्फत गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून वनहक्क कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील नऊ कर्मचारी नियुक्त केले आहेत. त्यांनी वनहक्क कायदा अंमलबजावणीचे प्रभावी काम केलं आहे. त्यात आदिवासी बहुल भागात क्षेत्रीय कामामध्ये वैयक्तिक व सामूहिक दाव्यांची प्रक्रिया करणे, मार्गदर्शन करणे, उपविभाग व जिल्हा स्तरावर दावे सादर करणे, वनहक्क मान्य झाल्यानंतर त्यांना विविध शासकीय योजनांचे लाभ मिळवून देण्यासाठी ग्रामीण पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत भूमिका पार पाडली. परंतु या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाकडे दुर्लक्ष केलं आहे. दोन हजार अठरापासून माननीय आयुक्त, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे यांचेकडेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचेमार्फत वनहक्क कर्मचाऱ्यांचा विविध मागण्यांबाबत पत्र व निवेदन सादर करण्यात आलंय. तरी देखील अद्याप पावेतो शासनाच्या सेवा सुविधेचा लाभ दिला जात नाहीये. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बेमुदत कामबंद आंदोलन करीत आहे. त्यात नंदुरबार जिल्हा वनहक्क कर्मचारी सहभागी होत आहे. त्यामुळे वनहक्क अंतर्गत सर्व कामे रखडण्याची शक्यता आहे. याशिवाय जिल्ह्यातील बहुसंख्य आदिवासींच्या अन्य योजनांवरही परिणाम होणार आहे.
दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी सो नंदुरबार यांच्या दालनात वनहक्क कर्मचारी यांच्या विविध मागण्यांबाबत निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्यता अधिनियम दोन हजार सहाच्या अंमलबजावणी अंतर्गत अंमलबजावणी करणारे वनहक्क कर्मचारी यांनी जिल्हा स्तरावरून वेळोवेळी शासनास पत्रव्यवहार करूनही वनहक्क कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत शासन स्तरावरून कोणतीही प्रकारची दखल घेतलेली जात नाही. या अनुषंगाने राज्यस्तरीय वनहक्क कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य संपूर्ण राज्यभरात दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीसपासून विविध मागण्यांबाबत बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहे. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील सर्व वनहक्क कर्मचारी सक्रिय सहभाग नोंदवून नोंदवणार आहे. तरी जो पावे तो शासन स्तरावरील मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरू राहणार आहे.